कोल्हापूर जिल्ह्यातला असा एक मतदारसंघ ज्या मतदारसंघाची चर्चा फक्त कोल्हापूर जिल्ह्यात नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात होते. विषय पंपावर होणार की अजिंक्यताराची यंत्रणा चालणार अशी चर्चा कोल्हापूरच्या राजकारणात आपल्याला बघायला मिळते. तर कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात सध्याच्या घडीला काय राजकीय परिस्थिती आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Bhagvat Jumbad आणि आपण बघत आहात विधानसभा विशेष हा कार्यक्रम. मित्रांनो, कोल्हापूर दक्षिण ह्या मतदारसंघाचा विचार करायला गेलं तर दोन हजार नऊ साली बंटी पाटील आणि धनंजय महाडिक यांच्यात थेट लढत झाली आणि पाच हजार मतांनी बंटी पाटलांचा विजय झाला. बंटी पाटील कोल्हापूर दक्षिण जिंकल्यानंतर ते गृहराज्यमंत्री देखील झाले आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात काम कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात केल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पण त्यानंतर दोन हजार चौदाची लोकसभा इलेक्शन झाली, ज्यामध्ये शरद पवारांनी धनंजय महाडिक आणि बंटी पाटील यांच्यात समेट घडवून आणली आणि बंटी पाटलांनी उघडपणे धनंजय महाडिकांना पाठिंबा दिला. आघाडी धर्म पाळत त्यांनी लोकसभेमध्ये धनंजय महाडिकांना निवडून आणलं. पण त्यानंतर काही दिवसांनीच लागलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये धनंजय महाडिकांनी बंधू अमल महाडिक भाजपकडनं निवडणूक लढवले आणि त्यांनी बंटी पाटलांच्या विरोधात काम केलं आणि बंटी पाटलांचा आठ हजार मतांनी पराभव झाला. हा पराभव बंटी पाटलांच्या फार जिव्हारी लागल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये बंटी पाटलांचे पुतणे ते पहिल्यांदा निवडणुकीत उतरले आणि बंटी पाटलांनी थोड्या थिडक्या नाही तर तब्बल बेचाळीस हजार मतांनी ऋतुराज पाटलांना या मतदारसंघातून निवडून आणलं. मित्रांनो, सध्याच्या घडीला जर विचार करायला झालं तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसलाच ही सीट सुटणार हे जवळपास निश्चित आहे आणि काँग्रेसकडनं ऋतुराज पाटीलच ही निवडणूक लढवतील हे देखील निश्चित आहे. गेल्या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष काळामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं गव्हर्नमेंट होतं तेव्हा ऋतुराज पाटलांनी केलेली कामे, त्यांचा असलेल्या लोकांशी थेट कनेक्ट आणि त्यांचा स्वभाव ह्या जमेच्या बाजू असल्याचं स्थानिक पत्रकार आपल्याला सांगतात. बंटी पाटलांवरती महाराष्ट्राच्या राजकारणात पडलेली मोठी जबाबदारी, त्यामुळे ऋतुराज पाटील कोल्हापूर दक्षिणचा गड राखतील का याकडेच संबंध कोल्हापूर जिल्ह्याचं लक्ष आत्ताच्या घडीला लागून राहिले आहेत. त्याचबरोबर जर महायुतीकडनं आपण विचार केला, अमल महाडिक ज्यांनी दोन हजार चौदा साली बंटी पाटलांचा पराभव केला होता ते महायुतीकडनं निवडणूक रिंगणात असतील अशी सध्याच्या घडीला चर्चा आहे. अमल महाडिकांचा शांत स्वभावाचे म्हणून ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यांनी देखील बऱ्यापैकी कामं मतदारसंघामध्ये आणण्याचा प्रयत्न केल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. मित्रांनो, त्याचबरोबर अमल महाडिकांच्या पत्नी शौमिका महाडिक या ठिकाणून निवडणूक लढवतील अशी देखील चर्चा होती, पण आता त्या चर्चांना पूर्णविराम लागल्याचं दिसून येतं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये हातकणंगले लोकसभेवरती देखील शौमिका महाडिकांनी आपला दावा सांगितला होता, पण तेव्हा देखील त्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली नाही. शौमिका महाडिक गोकुळच्या माध्यमातून नेहमीच चर्चेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय.
मित्रांनो, आत्ताच्या घडीला जरी अमल महाडिक विरुद्ध ऋतुराज पाटील होताना आपल्याला दिसत असली तरी खरी लढाई आहे बंटी पाटील यांच्या विरुद्ध धनंजय महाडिक यांच्या विरोधात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये बंटी पाटलांनी गुगली टाकत शाहू महाराजांना ह्या लोकसभाच्या रिंगणात उतरवलं, मतदारसंघातून निवडून आणलं. ऋतुराज पाटलांच्या पाठीमागे असणारी बंटी पाटलांची सतेज यंत्रणा कदाचित याचा फायदा ऋतुराज पाटील यांना होऊ शकतो अशी देखील चर्चा स्थानिक पत्रकारांमध्ये आपल्याला दिसते. महायुतीमध्ये अमल महाडिक कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून उमेदवार असतील तरी कोल्हापूर उत्तर या मतदारसंघामध्ये धनंजय महाडिकांचे सुपुत्र क्रिश महाडिक, ज्यांना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये यूट्यूबर म्हणून त्यांची ओळख आहे, त्यांनी दावा ठोकल्यामुळं म्हणा किंवा दबावाचं राजकारण शिंदे गटाचे नेते राजेश क्षीरसागर या मतदारसंघामध्ये आपल्याला करताना दिसत आहे. त्यांनी देखील कोल्हापूर दक्षिण या मतदारसंघावरती महायुतीमध्ये दावा ठोकला, त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये प्रेशर पॉलिटिक्स चालू असल्याचं सध्याच्या घडीला या मतदारसंघामध्ये दिसतंय. यदा कदाचित जर कोल्हापूर उत्तरची जागा क्रिश महाडिकांना जर सुटली तर शिवसेनेचे शिंदे गटाचे महत्त्वाचे कोल्हापूर जिल्ह्याचे नेते म्हणून ओळखले जाणारे राजेश क्षीरसागर काय भूमिका घेतील हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पाटील विरुद्ध महाडिक गट यात होणारी लढाई, यात कोण बाजी मारेल आणि कोण सरस ठरेल? कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा. आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.